नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप सुंदर अशी ब्रायडल डिझाईन घेऊन आली आहे. तुम्ही म्हणताल की आता तुम्ही डायरेक्ट डिझाईन दाखवू राहिले, ट्रेसिंग वगैरे काहीच दाखवलेली नाही आहे. तर हे ट्रेस कसं करायचं हे मी ऑलरेडी चॅनलवरती शेअर केलेलं आहे 3-4 दिवसापूर्वी. आणि तुम्हाला जर नसेलच व्हिडिओ सापडत तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता आणि त्या लिंकवरती टच करून पूर्ण व्हिडिओ पाहू शकता की हे मी कशा प्रकारे ट्रेस करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर रिंगला कापड लावून घेतलेलं आहे ही डिझाईन. तर आता डिझाईन बनवायला घेऊया. इथं मी जरी थ्रेडनी 2 लाईन्स देऊन घेतलेल्या आहेत आणि आता त्यानंतर मी इथं फर्स्ट टाईमच यूज केलेला आहे हा थ्रेड, तंगूस थ्रेड. यानं मी वर्क करते. दरवेळेस मी तुम्हाला साध्या मशीनच्या दोऱ्यानं वर्क करायला सांगत असते की मी तो यूज केलेला आहे. इथं मी ह्या पूर्ण डिझाईनला हाच थ्रेड यूज केलेला आहे आणि यांनी पण खूप सुंदर असं वर्क होतं, त्यामुळं मग मी हा थ्रेड यूज केलेला आहे. तुम्हाला पण करायचा असेल तुम्ही देखील करू शकता. तर त्यानंतर इथं मी शुगर बीटची लाईन देऊन घेते आहे. खूप सुंदर अशी ब्रायडल ब्लाउज डिझाईन आहे, जी की नवरी आत्ता 22 तारखेची आहे, 22 डिसेंबरची, तिची ही ब्लाऊजची डिझाईन होती आणि खूप सुंदर असा ब्लाऊज होणार आहे. त्यासाठी तुम्हाला पुढचा पण व्हिडिओ पाहावा लागेल, म्हणजे तुम्हाला प्रत्येक पार्टमध्ये कळेल की काय काय आहे. आणि या ब्लाऊजवरती आपण बॅक साईडला नाव पण टाकतोय, ते पण तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कोणताच व्हिडिओ मिस होणार नाही. तर त्यानंतर आता इथं शुगर बीटची लाईन जी आहे ना तर ती पूर्ण देऊन घेतली आहे. त्यानंतर इथं बघू शकता मी जरदोजी घेतली आणि ती अशी मोठी मोठी कट करून घेतली. तिला काय कुठे एका साईजमध्ये वगैरे कट केलेली नाही आहे, ती फक्त सुईमध्ये बसेल एवढीच कट केलेली आहे. इथं जी सुई यूज केली आहे निडल्स, तर ती आहे शुगर बीट्सला जी निडल्स यूज केली ना मी तीच आहे. तुम्हाला जर जरदोजी स्टिचिंग करता येत नसेल तर ह्या धाग्यानं पटापट होते, म्हणजे तो मशीनचा जो थ्रेड असतो तो थोडासा असा अडकला जातो, गुंतला जातो, परंतु याने काहीच प्रॉब्लेम होत नाही. याने बरोबर व्यवस्थित अशी जरदोजी जी आहे तर ती स्टिच पटापटा होते, त्यासाठी तुम्ही हा थ्रेड यूज करू शकता. त्यानंतर मी इथं BBCचे हे ग्लास बीट्स घेतलेले आहेत, कट पाईप पण म्हणू शकता तुम्ही, कट मनी पण, तर ते घेतलेले आहेत. आणि त्याने आता इथं आपण लोड स्टिच करणार आहोत, म्हणजे जे आपण जरदोजी स्टिच केली होती ना तिच्यावरती आपण बरोबर 3-3 मणी इथं टाकतोय. तर जिथं जरदोजी स्टिच करायची एंड झाली होती तिथूनच मी हे कट्स पाईप वर्क करायला सुरू केलेले आहेत. आणि इथं बरोबर मी 3-3 टाकते आणि पाहू शकता वरती जाताना मी नुसता थ्रेड घेऊन जाते आणि ज्यावेळेस आपण खालच्या साईडला परत रिटर्न येतोय ना त्यावेळेसच मी इथं मणी टाकते आणि दोन्ही पण साईडला 2-2 स्टिच घेते. मग जे एक घेतला की त्याच्या शेजारी एक छोटा घेतेच कंपल्सरी, जेणेकरून काय होतं की आपला जो स्टिच असतो तो एकदम व्यवस्थित टाईटली बसला जातो आणि फिनिशिंग छान येते. त्यानंतर इथं बघू शकता मी परत जे आहे ना तर ती शुगर बीटची लाईन देऊन घेतली आहे ह्या साईडनं पण.
आणि तुम्हाला देखील असंच करायचं आहे. इथं शुगर बीटची लाईन देऊन घ्यायची आहे. आणि आता त्यानंतर इथं लगेच आपण व्हाईट मनी, 4 नंबरचे व्हाईट मोती आणि गोल्डन कलरचे मनी याचं मिक्स करून इथं लाईन देऊन घेणार आहोत. तर ह्या मण्यांचा नंबर जो आहे तो 4 mm किंवा 4 नंबर म्हटले तरी पण चालेल. तर इथं मी जो आहे ना तर तो एक व्हाईट मनी, एक गोल्डन मनी, एक व्हाईट मनी, एक गोल्डन मनी या प्रकारे भरून घेतलेला आहे सुईमध्ये. म्हणजे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये जर यूज केलं ना तर ते अजून छान दिसतं, त्यामुळे मी इथं व्हाईट कलर यूज केलेला आहे. आणि इथं तुम्हाला सुईमध्ये पण कशा रीतीने भरलं तर ते पण दाखवलेलं आहे. आणि हे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन अजून छान वाटतं. तुम्ही जर कोणी वर्क करत असाल तर ही डिझाईन नक्कीच बनवून पहा, कारण की खूप सगळ्या टिप्स आणि ट्रिक्समध्ये तुम्हाला ही डिझाईन मी सांगितलेली आहे, खूप स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे. तर त्यासाठी खूप सोपी करून सांगितलेली आहे शिवाय. तर अशीच लाईन मी पूर्ण देऊन घेतली. आता त्यानंतर हे शुगर बीट्स आहेत. हे शुगर बीट्स तुम्ही विचारताल परत कोणत्या ब्रँडचे आहेत, तर हे शुगर बीट्स परिसो ब्रँडचे वापरलेले आहेत. मी इथं माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की मी परिसो ब्रँडचे शुगर बीट्स वापरते. ब्रँडचं वगैरे कॉलॅबरेशन आपल्याकडे नाही आहे, पण मी तुमच्या माहितीसाठी सांगते आहे, कारण की कलर वगैरे जाण्याचे चान्सेस खूप असतात. त्यासाठी मी आत्ता 3.5-4 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे माझा, त्यामध्ये मी परिसोचे शुगर बीट्स वापरलेले आहेत. आत्तापर्यंत मला कोणीही कंप्लेंट आलेली नाही आहे की आमचे खराब झाले म्हणून. तर त्यानंतर आता इथं बघू शकता हे असे फुलं आहेत, तर हे खूप सगळ्या ब्रायडल डिझाईनमध्ये असतात. तर हे मी ह्या डिझाईनमध्ये एका स्लीवसाठी 7 फुलं घेतलेले आहेत, मध्ये सेंटरला 3 आणि दोन्ही साईडला 2-2 असे आपण 7 फुलं घेतलेले आहेत. तर त्यासाठी इथं काय केलं आहे मी इथं, आणि तुम्हाला जर ही डिझाईन पाहायची असेल ना, ह्या फुल आपण कसं बनवलेलं आहे, तर याचा मी डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवलेला आहे की हे पूर्ण तयार झाले, तयार फूल व्हायला पूर्ण डिझाईनचं फूल, तर ते बनवायला मला जवळपास 20 मिनटं गेलेले आहेत. आणि तसं पाहिलं तर मग अर्धा तास तर गेलेलाच आहे एक फूल बनवायसाठी. परंतु असं म्हणजे शॉर्टकटमध्ये जरी बनवलं तरी पण मी 20 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे आपला. तर तो व्हिडिओ कुठेही स्किप न करता किंवा एडिट न करता पोस्ट केलेला व्हिडिओ आहे, म्हणजे लाईव्ह तुम्हाला सांगितलेलं आहे की कुठे कुठे मला काय काय प्रॉब्लेम आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर ही फुल बनवता येत नसेल व्यवस्थित, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते किंवा 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओ अपलोड झालेला आहे. त्यानंतर इथं देखील कट पाईप घेतलेले आहेत, BBC ब्रँडचेच आहेत हे, म्हणजे जे खाली यूज केले तेच आपण इथं यूज करतोय, सगळीकडे हेच यूज होणार आहेत. तर या प्रकारे आपण छोट्या छोट्या जेवढे फुलं आहेत ना तिथं आपण जरदोजी बरोबर पॅक केलेली आहे. आणि आता त्यानंतर हे कट बीट्स आहेत ना, तर हे मी उभे 4 टाकते, म्हणजे असे उभे मणी पण 4 टाकते आणि याला लायनिंग्स पण 4 देते. आणि तुम्हाला हे एकाच डायरेक्शनने टाकायचे, एक तर वरतून खाली टाकत यायचेत किंवा खालून वरती टाकत यायचेत, जेणेकरून फिनिशिंग एकदम छान येते. इथं मी खालून वरती टाकत जाते आणि डबल स्टिच घ्यायचा आहे, जेणेकरून मग फिनिशिंग वगैरे एकदम छान येते आणि मणी पण टाईटली बसले जातात यासाठी. तर आवाज थोडासा खराब आहे, त्यामुळे प्लीज समजून घ्या. आशा करते समजून घेताल, पण आपले व्हिडिओ बंद नाही झाले पाहिजे, त्यामुळं इतका मोठा व्हिडिओ एडिट करून टाकते. व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, परंतु ही डिझाईनच खूप हेवी आहे, त्यामुळं कोणताच पॉईंट मिस व्हायला नको, त्यामुळं मग व्हिडिओ थोडासा मोठा केलेला आहे. आणि त्यात पण तुमचे खूप सगळे क्वेश्चन्स असतात. मी जर म्हटलं ना तर मला यातलं विचारा कोणतं कोणतं तुम्हाला जमत नाही बनवायला, मग तुम्ही खूप सगळेजण सांगता की हे टाका, ते ते टाका, ते ते टाका. त्यासाठी मी काय केलं आहे, तुमच्यासोबत आधीच्या ज्यातले जे अवघड पॉईंट आहेत ना, जे जे फुलं मला असे वाटले ना की शेअर करावे तुमच्यासोबत, ते त्या अगोदर शेअर केलेले आहेत. आणि तुम्हाला या सगळ्याच्या लिंक ज्या आहेत तर त्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जातील किंवा व्हिडिओ आत्ताच 3-4 दिवसापूर्वी अपलोड झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही सगळे व्हिडिओ पाहू शकता. आणि अशी नवीन शिकत असाल तरी पण सुंदर ब्रायडल ब्लाऊज बनवू शकता. हे एका नवरीचं ब्लाऊज आहे. तर याच प्रकारे आता मी हे राहिलेले सगळे जे पानं आहेत ना तर ते करून घेते. आता इथपर्यंत झालं आहे आपलं. आता इथं परत शुगर बीट्स घेतलेत आणि याला शुगर बीट्सनं आउटलाईन देते, म्हणजे याचा लुक जो आहे ना तर तो अजून उठून यावा यासाठी. तर इथं बघू शकता तुम्ही एकदम प्रॉपर अशी आउटलाईन देऊन घेतोय आपण. तर आउटलाईन देताना तुम्हाला खूप जास्त मणी टाकायची नाही, तर 2-2 किंवा लास्टला एकच मणी टाकायचा, इथं बघू शकता. आणि ह्या सगळ्या तुम्हाला टिप्स छोट्या छोट्या हव्या असतील तर तुम्ही तो फुल व्हिडिओ पहा, म्हणजे तुमचं हे फुल जे आहे ते चुकणार नाही आहे. इथं मी एडिट केलेलं आहे थोडंसं, तिथं अजिबात एडिटिंग नाही आहे, तिथं लाईव्ह दाखवलेलं आहे किती वेळ लागला, काय झालं ते सगळं. तर त्यानंतर इथं बघू शकता इथं शुगर बीट्स आपले टाकून एंड झालेत. आता इथं मी लगेच तोच थ्रेड 1-2 स्टिचेस घेऊन मध्ये घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथं आता लगेच व्हाईट कलरचे जे मोती आहेत ना, मोती किंवा मणी काहीही म्हणू शकता, 4 नंबरचे ते घेतलेले आहेत. एक या प्रकारे मध्ये सेंटरला टाकून घेतला आणि त्यानंतर त्याच्या साईडनं इथं मी 2 2 2 2 असे मणी टाकलेले आहेत, जेणेकरून साईडनं 6 मणी बसलेले आहेत आणि मध्ये एक असे 7 मण्यांचं हे राऊंड फुल तयार झालेलं आहे. तर खूप सुंदर वाटत होतं आणि ही डिझाईन झाल्यानंतर हिचा लुक तर एकदम भारी येतोय. त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप न करता. आणि इथं आता तुम्हाला व्यवस्थित अशी पॅक गाठ मारून द्यायची आहे. आणि कधी कधी काय होतं, ह्या थ्रेडची गाठ निसटण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे व्यवस्थित मारायची. आणि त्यानंतर इथं मी जो ब्लाऊज पीसचा कलर आहे ना त्याच कलरचा सिल्क थ्रेड घेतला आहे आणि सिल्क थ्रेड सुईमध्ये ओवून घेतला आहे, जो की सुईमध्ये मी 6 पदर ओवले आणि ते डबल करून 12 झाले आहेत. तर इथं 12 पदर घेतलेले आहेत मी. आणि त्यानंतर अशा आपण फ्रेंच not बनवून घेतोय त्याच्या. ह्या पण त्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये दाखवलेल्या आहेत. इथं मी एडिटिंग करून दाखवते तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओ थोडा थोडा स्किप होतोय, परंतु तिथं कुठेही एडिटिंग नाही, तिथं डायरेक्ट लाईव्ह दाखवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर टच करून हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल की हे फूल पूर्ण बनलं आहे कसं. तर या प्रकारे अशा पूर्ण राऊंडला आपण ह्या फ्रेंच not देऊन घेतोय आणि आपलं फूल कंप्लीट करतोय. इथं बघू शकता किती सुंदर असं फूल तयार झालं आहे. आणि त्यानंतर हे राहिलेले पण सगळे फुलं अशाच प्रकारे आपल्याला इथं बनवून घ्यायचे आहेत सेम टू सेम. तर इथं बघा आपले हे 7 फुलं तयार आहेत. आणि आता इथं मी काय करते, इथं आपण आधी मी पान शेप बनवले होते ना, तर तिथं मला पान शेप नको होते आता. आणि 4 नंबरचे मणी टाकून मी त्याला जरदोजी वर्क करणार होते. ही माझ्या नंतर आयडिया लक्षात आली, म्हणून मग मी काय करते, जिथं जिथं मला तसे हे टाकायचे आहे ना, डिझाईन ठेवायची ना, तिथं तिथं मी अशी पेन्सिलला मार्किंग करून घेते आणि बाकीचे जे पान आहेत, पानसेप आहेत ना, तर ते तसेच ठेवणार आहे. फक्त थोडे थोडे जे आहेत ना, तर तिथंच चेंजेस करते, म्हणजे डिझाईनचा लुक छान यावा यासाठी. आणि इथं मी काही जे हे जे मी बनवलेले आहे डिझाईन ना, तर ही काही मी व्हाईट कलरच्या मण्यांनी बनवलेली आहे आणि काही जी आहे तर ती गोल्डन कलरच्या मण्यांनी बनवलेली आहे. आणि गोल्डन कलरचे मणी पण 4 नंबरचे यूज झालेले आहेत आणि व्हाईट कलरचे मणी देखील 4 नंबरचे यूज झालेले आहेत. तर इथं मी जे डिझाईनमध्ये चेंजेस केले आहेत ना, तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचे. दोन्ही पण स्लीव्जमध्ये चेंजेस आले पाहिजे. असं नको व्हायला की एकीमध्ये व्हाईट कलरचे मणी एका साईडला गेले, दुसरीमध्ये दुसऱ्या साईडला गेले, असं व्हायला नको. दोन्ही पण स्लीव्ज ह्या सारख्या आल्या पाहिजे. हे डिझाईन आपण नंतर ड्रॉ केली, त्यामुळे दोन्ही डिझाईनमध्ये पण म्हणजे सेमच दिसलं पाहिजे, सेम फुलं आले पाहिजे, कमी जास्त व्हायला नको. तर त्यासाठी इथं बघू शकता मी मध्ये एक मणी टाकला आहे आणि त्याच्या साईडनं बरोबर असे एक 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 मणी टाकला आहे. परंतु इथं एक एक मणी टाकताना काय केलं आहे की एक मणी टाकला की एक मोकळा स्टिच घेतला आहे, जेणेकरून थोडासा स्पेस वाढेल आणि स्पेस वाढल्यामुळं काय होतं आहे की जरदोजी आपल्याला तिथं व्यवस्थित अशी टाकता येते, यासाठी थोडासा स्पेस तिथं क्लिअर म्हणजे ठेवायचा आहे. तर त्यानंतर आता हे फूल पण तुम्हाला अवघड वाटत असेल, कारण की हे फूल देखील जरदोजीचं आहे. तर त्यासाठी मी याचा देखील व्हिडिओ जो आहे ना, तर तो डिटेल्समध्ये आपल्या चॅनलवरती बनवून टाकलेला आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर हे फूल बनवलं आहे ना, याचाच व्हिडिओ आहे, एकदम लाईव्ह व्हिडिओ आहे, कुठेही एडिटिंग स्किप वगैरे काहीही केलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही तिथं जाऊन फुल व्हिडिओ पाहू शकता. इथं मी फक्त तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते आहे. तर इथं बघू शकता आता जरदोजी, इथं काय तुम्हाला मेजरमेंट वगैरे घेऊन जरदोजी कट करायची गरज नाही आहे, कारण की जरदोजी जी आहे ना, तर ते आपण फक्त सुईमध्ये किती बसते यावरतीच तुम्ही कट करू शकता. म्हणजे जेवढीच तुमच्या सुईमध्ये बसेल तेवढी कट करून घ्यायची आणि त्यानंतर इथं या प्रकारे त्या मण्यांना व्यवस्थित राऊंड असं करून घ्यायचं आहे. तर इथं राऊंडला पण तुम्हाला अगोदर वरच्या साईडनं जाऊन मग म्हणजे सॉरी खालच्या साईडनं जाऊन वरतून फिरून परत पुढच्या मण्याला जायचं आहे, जेणेकरून हे जे राऊंड आहे ना तर तो व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येतो. तर यासाठी तुम्हाला असं व्यवस्थित करायचं आहे. तर जरदोजी वर्क हे थोडंसं नाजूक असतं, नवीन जर शिकत असाल तर थोडं अवघड जाईल, त्यामुळं हा व्हिडिओ खूप सोपा करून सांगितलेला आहे मी. याच्यामध्ये होणाऱ्या चुका वगैरे सगळं तिथं शेअर केलेलं आहे की कशा प्रकारे इथं म्हणजे चुका होतात, काय काय प्रॉब्लेम्स येतात. त्यामुळे तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक बघून पण हे फूल बनवू शकता किंवा मग तुम्ही आत्ता 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओ अपलोड झालेला आहे तिथे पण तुम्ही चेक करून हा व्हिडिओ पाहू शकता. कारण की खूप जणी नवीन असतात ना, त्यांना खूप सगळे प्रॉब्लेम येतात की हे कसं करायचं. तर मी इथं तेच समजून सांगत होते, त्यामुळे तुम्हाला ते तसं दिसत असेल की मी वर्क पटापटा करत नाही आहे आणि मी ते समजून सांगत होते कुठं काय प्रॉब्लेम येतो, कुठे काय येतो. त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पहा. तुम्हाला जर हे फूल कोणत्या पण डिझाईनमध्ये बनवायचं असेल तरी पण हे फूल मी तिथं शेअर केलेलं आहे. तर इथं बघू शकता प्रत्येक जरदोजी जी आहे तर ती मी सुईमध्ये भरून घेते आणि त्यानंतर मग इथं राऊंड करते. तर इथं तुम्हाला छोटे छोटे स्टिचेस घ्यायचे, जास्त मोठे जर स्टिचेस घेतले ना जरदोजीच्या आतमध्ये तर त्यानं काय होतं सेप बिघडत चालतो, म्हणजे व्यवस्थित असा राऊंड सेप बसत नाही म्हणायला, त्यामुळे छोटे छोटे स्टिचेस घ्यायचे. आणि हे जरदोजी वर्क थोडंसं नाजूक असतं कारण की आतली आत स्टिचेस घ्यायचे असतात आपल्याला, वरतून नसतात घ्यायचे, त्यामुळे थोडंसं ते नवीन शिकणाऱ्यांसाठी अवघड जातं. तर इथं बघू शकता या प्रकारे आपण करून घेतलं आहे. काही व्हाईट कलरच्या मण्यांनी केलं आहे, काही गोल्डन कलरच्या मण्यांनी केलं आहे आणि लुक एकदम भारी आला आहे. तर आता इथं काय करते मी, इथं आपण जे पानशेप राहिले होते काही याला आपण बरोबर तसं मण्यांचं केलं आणि काही याचे जे आहेत ना तर ते आपले पानशेप राहिले होते, तर त्या पानशेपसाठी आता आपण इथं जरदोजी कट करून घेतोय. तर एकदम छोटी छोटी जरदोजी कट केली आहे इथे आणि फक्त दोनच तुकडे आहेत की जे थोडेसे मोठे कट केलेत, म्हणजे आपल्या त्या पानशेपला बरोबर असे उभे पुरले पाहिजे या अंदाजाने. तर हे सगळे एका साईडला करून घेते. तुम्ही अन्यथा एखाद्या दुसऱ्या फायबरच्या वगैरे याच्यामध्ये किंवा वेल्वेटच्या कापडावर कट केले तरी पण चालेल, परंतु मी इथं असेच केले होते त्यामुळं तुम्हाला तसंच दाखवते. आणि हे फूल पण तुम्हाला पाहायचं असेल लाईव्हमध्ये मला किती वेळ लागला बनवायला, कारण की खूप जणींचं असं असतं की तुम्ही एवढ्या पटापटा बनवता म्हणजे परत तुम्ही डिमोटिवेट व्हायला नको की तुम्ही एवढ्या पटापटा बनवताल आणि आम्हाला हे एकच फूल बनवायला म्हणजे अर्धा अर्धा एक एक तास जातो आणि व्यवस्थित जमत पण नाही फिनिशिंगमध्ये. त्यामुळे तुम्ही ही पण डिझाईन आपण चॅनलवरती ऑलरेडी शेअर झालेली आहे आणि प्लस मी डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देते, त्यामुळे तुम्ही तिथं जाऊन बघू शकता की ही डिझाईन वगैरे बनवायला मला किती वेळ गेलेला आहे आणि याच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम्स आले. कारण की इथं थोडंसं काटझाट करून दाखवते मी, कारण की हा व्हिडिओ आपला फुल डिझाईनचा व्हिडिओ आहे.
आणि त्यामुळं मग इथं दाखवायला पूर्ण डिटेल्समध्ये गेलं तर हा व्हिडिओ 1-2 तासाचा होऊन जाईल सगळ्याच टिप्स. त्यामुळं मी थोडे थोडे पार्ट करून तुम्हाला अगोदर हे सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून तुम्ही आता ही डिझाईन नक्कीच बनवू शकता. इतकी सोपी करून सांगितलेली आहे ही डिझाईन मी. तर इथं जरदोजी सुईमध्ये भरायला पण थोडीशी हार्ड असते, म्हणजे खूप नाजूक असते, त्यामुळं थोडासा वेळ लागतो. आणि तुम्ही जर जरदोजी वर्क घेत असाल ना, अजून एक टिप सांगते, तर रेट थोडासा हाय घ्यायचा, कारण की जरदोजी वर्कला वेळ खूप जास्त लागतो त्यासाठी. तर इथं बघू शकता अशा प्रकारे आपलं जर एक साईड पूर्ण झालेली आहे. आता तिथूनच परत लगेच स्टिच वरती घेतला आणि वरती देखील मी 2 स्टिच घेतले, परत खाली देखील. आणि वरती येताना मी जरदोजी टाकत नाही, ज्यावेळेस मी वरतून खाली जाते त्यावेळेसच मी जरदोजी टाकत असते, कारण की मी तुम्हाला प्रत्येक याच्यामध्ये सांगते की तुम्हाला एकेच डायरेक्शनने जायचे आणि तुम्ही जर जरदोजी वर्क करत असाल तर वरतून खालीच, खालच्या साईडलाच तुम्हाला जरदोजी ही टाकायची आहे, जेणेकरून फिनिशिंग जी आहे ना तर ती एकदम छान येते. असं केल्याने कुठेही असं कमी जास्त किंवा खालीवर वगैरे होत नाही त्यासाठी. तर इथं बघू शकता तुम्ही या प्रकारे तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला डिटेल्समध्ये भेटून जाईल, चॅनलवरती अपलोड झालेला आहे, त्यामुळे तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता नक्कीच. आणि खूप थोडासा जास्त वेळ लागतो, पण जरदोजी वर्क हे नाजूक असतं, दिसायला पण खूप छान अट्रॅक्टिव्ह दिसतं त्यासाठी. त्यानंतर इथे तुम्हाला व्यवस्थित अशी पॅक गाठ मारून घ्यायची आहे आणि इथं गाठ मारायलाच थोडासा जास्त वेळ जातो, कारण की हा तंगूस थ्रेड आहे आणि गाठ पटकन मारली जात नाही किंवा मारली गेली तरी पण ती निसटण्याची भीती असते, त्यामुळे 2-3 वेळेस मारायची. त्यानंतर इथं घेतले आहे फॅब्रिक ग्लू आणि स्टोन घेतलेले आहेत, तर ते स्टोन देखील इथं असे मी चार स्टोन चिटकून दिले आहेत, जेणेकरून त्याचा लुक जो आहे ना तर तो एकदम छान आलेला आहे. आणि जेवढे पण पान जे आहेत ना तर ते पुढच्या सेंटरला आहेत ना तर त्या पानांनाच मी ही जरदोजी वर्क केलेलं आहे. जी मधी मधी जेवढे छोटे छोटे पान आहेत ना तर ते तुम्हाला तसेच दिसत असेल, फक्त जे मोठे मोठे पानशेप होते ना तर त्यालाच आपण हे जरदोजी वर्क करून घेतलेलं आहे. छोटे छोटे पान आहेत ना तर ते तसेच ठेवले आहेत. आता आपल्याला हे असं म्हणजे उभ्या ज्या लायनिंग्स वगैरे आहेत ना, उभ्या आडव्या, तर त्या लायनिंग्सवरती आता मी इथं हे करून घेते आहे, शुगर बीट्सनी वर्क करते आहे. शुगर बीट्सनी ते सगळं आउटलाईन करून घेणार आहे सगळ्या ब्लाऊजचं. जिथं जिथं आपले हे असे उभे लायनिंग्स वगैरे आहेत ना तर तिथं तिथं आपण हे शुगर बीट्सचं वर्क करून घेणार आहोत. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, परंतु सॉरी, कारण की डिझाईनच खूप मोठी आहे, त्यामुळे व्हिडिओ तर मोठा होणारच ना. थोडं थोडं तरी तुम्हाला दाखवावं लागतंयच ना मला, त्यामुळं प्लीज समजून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा.
तर इथं बघू शकता, इथं तुम्हाला खूप जास्त मणी टाकायचे नाही, 2 किंवा 3च मणी टाकायचे. तुम्हाला असं वाटेल की इथं काय सरळच लाईन आहे मग खूप जास्त टाकूया, तर जास्त टाकू नका, जेणेकरून काय होतं ती लाईन जी आहे ती लूज पडते. त्यामुळे तुम्हाला इथे एकदम थोडे थोडेच मणी टाकायचे. आणि तुम्हाला हा माझा आवाज जर हळू येत असेल ना तर प्लीज समजून घ्या, कारण की मी ऑलरेडी आजारी आहे आणि त्यानंतर हा व्हिडिओ मी एडिटिंग करते, आत्ता वाजलेले आहेत 12, त्यामुळं प्लीज बाहेर लोकांना आवाज जायला नको, त्यामुळं मी थोडंसं हळू बोलते आहे, त्यामुळं प्लीज समजून घ्या, कारण की तुम्ही सगळेजण खूप छान छान कमेंट करता आणि त्या कमेंट वाचूनच मला व्हिडिओ बनवायला भारी वाटतं. तर त्यामुळं मग मी व्हिडिओ बनवत असते आणि डेलीमध्ये टाकायला पण छान वाटतं की तुम्ही सगळे व्हिडिओची वाट पाहता त्यामुळं. तर पूर्ण जे जिथं जिथं डिझाईन आपले जेवढे जेवढे आता इथं आपल्याला रेषा दिसत आहेत ना, तर त्या प्रत्येक लाईन्सला आपण इथं अशा प्रकारे शुगर बीट्सना आउटलाईन देऊन म्हणजे सॉरी लाईनिंग्स देऊन घेणार आहोत. तर इथं प्रत्येक याला लाईनिंग देऊन झाले आपले. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे पानशेप दिसत आहेत ना तर हे कवर करून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही पानशेप आहेत ना, तर ते इथं शुगर बीट्सनीच कवर करते मी. तर इथं मी 4 शुगर बीट्स टाकलेत, बरोबर थोडीशी गॅप सोडून लगेच म्हणजे जसं पानाचा आकार आहे ना त्यानुसारच इथं शुगर बीट्स मी टाकून घेतलेले आहेत. तर इथं तुम्हाला जर पानशेप जरी नसेल ना तरी पण म्हणजे बनवलेलं नसेल इझिली करू शकता तुम्ही, कारण की बरोबर 4-4 लाईनिंग ज्या 4-4 मणी जे आहेत ना तर ते टाकलेले आहेत असे क्रॉसमध्ये आणि बरोबर एक लाईन टाकली की त्याच्या दुसरी लाईन जी आहे ती थोडीशी वरतून सुरू करते आणि तिसरी लाईन जी आहे ना तर ती त्याच्यापेक्षा थोडी वरतून, म्हणजे जेणेकरून पानसेप इझिलीमध्ये बनून जातो आहे आपला. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहून कळलंच असेल. आणि बरोबर मी 4-4 मणी टाकलेले आहेत प्रत्येक याला आणि 3च लाईन दिलेले आहेत. हे मी प्रत्येक पानसेपला असंच बनवलेलं आहे आणि काही काही पानसेप जे आहेत ना यातले तर ते मी सोडून देते, कारण की ते परत आपण कट मण्यांनी ते पानशेप जे आहेत ना तर ते बनवणार आहोत, जेणेकरून तुम्ही जेवढं मटेरियल जास्त यूज कराल ना तेवढं डिझाईनचा जो लुक आहे ना तर तो हेवी येतो. त्यासाठी मी इथं कट पाईप्स काही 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 जे पानशेप मी ठेवणार आहे ना तर त्याला मी कट पाईप यूज करणार आहे, म्हणजे डिझाईनचा लुक जो आहे तर तो अजून हेवी यावा आणि अजून शायनिंगमध्ये उठून दिसावी यासाठी. तर इथं बघू शकता पूर्ण हे असं करून घेतलं आहे. आता मी पूर्ण याला करून घेते आणि मग परत तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकता व्हिडिओमध्ये किती पटापट होत आहे, परंतु ही डिझाईन बनवायला मला खरंच खूप दिवस गेले आहेत. आणि त्यानंतर इथं मी जे कट बीट्स आहेत ना तर ते पण घेतलेले आहेत आणि कट बीट्सनं देखील इथं लाईन पानशेप बनवून घेते आहे. तर इथं कट बीट्स जे आहेत ना तर ते मी 3-3च टाकले आहेत. शुगर बीट्स आपण 4-4 टाकले होते, कट बीट्स मी 3 कट बीट्स टाकले आहेत आणि असं क्रॉसमध्ये 3 लाईन्स दिलेले आहेत. तर इथं कट बीट्स 3 टाकण्याचं कारण म्हणजे कट बीट्स हे थोडेसे मोठे आहेत आणि शुगर बीट्स हे एकदमच छोटे आहेत, त्यामुळं कट बीट्स 3 मण्यांमध्ये देखील लाईन व्यवस्थित बसून गेलेली आहे यासाठी.
तर या प्रकारे तुम्हाला आता पूर्ण ब्लाऊजला करून घ्यायचं आहे. तर मी इथं तुम्हाला अजून एक करून दाखवते पान आणि त्यानंतर मग मी क्विकलीमध्ये पूर्ण करून घेते. तर इथं बघणाऱ्यांना वाटत असेल की हे किती पटापटा बनवत आहेत, पण पटापटा नाही आहे, व्हिडिओ हा फास्ट केलेला आहे आणि प्लस तुम्हाला खूप सगळं एडिटिंग करून दाखवते आहे. तर त्यामुळं आणि हे बनवायला खरंच खूप जास्त वेळ जातो. म्हणजे ऐकणाऱ्यांना वाटतं की तुम्ही एवढे पैसे घेता, परंतु तुम्ही ज्यावेळेस यात उतरताना एक एक मनी मनी करून ज्यावेळेस टाकता आणि इथं मी तुम्हाला ज्यावेळेस समजून सांगते ना त्यावेळेस तुम्हाला कळत असेल की एक एक स्टिचचं महत्त्व किती आहे. म्हणजे तुम्ही जर इथं डबल स्टिच नाही घेतला तर लगेच मनी वापस येतात आणि मग ती फिनिशिंग सगळी बिघडते. म्हणजे हे वर्क जे करतं ना त्यालाच माहिती आहे की एका स्टिचचा जरी कंटाळा केला ना तो किती भोवतो आणि त्यामध्ये फिनिशिंग किती खराब होते. तर हे जे करतं त्यालाच कळतं, बाकीच्यांना कळणार नाही, कारण की बघणाऱ्याला फक्त डिझाईन दिसते किंवा हा व्हिडिओ जर कोणी पाहत असेल तर त्याला पण फक्त हेच दिसतं की किती पटापट करतायत आणि एवढे पैसे घेतात, परंतु हे इतक्या सहजासहज पटापट होणारं नाही आहे. तर त्यामुळं आणि ह्या डिझाईनचा चार्ज सॉरी ह्या ब्लाऊजचा पूर्ण ब्लाऊजचा शिवून द्यायचा चार्ज जो आहे तर तुम्ही 4000 घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर कोणाला हा पूर्ण ब्लाऊज पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल आणि बेल आयकन दाबावं लागेल, व्हिडिओला लाईक पण करावं लागेल, त्यावेळेस तुम्हाला हा ब्लाऊज पाहायला भेटणार आहे. तर अशा प्रकारे मी आता पूर्ण जेवढं पण आहे ना आपलं ब्लाऊज त्याला अशा प्रकारे मी करून घेते. तर इथं बघू शकता पान शेपमध्ये मी कट पाईप्सनं पण वर्क करून घेतलेलं आहे. आणि आता त्यानंतर इथं मी परत शुगर बीट्स घेतलेले आहेत आणि शुगर बीट्स इथं आता मी 2 शुगर बीट्स टाकते आणि त्या 2 शुगर बीट्सच्या मध्ये परत एक सेंटरवरती शुगर बीट्स टाकते आणि अशा प्रकारे त्याला गाठ मारून घेते. तर 2 शुगर बीट्स आणि परत त्याच्यामध्ये सेंटरवरती एक शुगर बीट्स आणि गाठ मारून घेते. तर तुम्हाला पूर्ण ब्लाऊज इथं जिथं जिथं जागा रिकामी दिसत असेल ना तिथं तिथं अशा प्रकारे हायलाईट करून घ्यायचं, याला व्यवस्थित अशी गाठ मारायची किंवा मग धागा एका शुगर बीट्समध्ये शेवटचा गुंडाळा तरी पण चालतं, तसं पण करू शकता किंवा मग गाठ पण मारू शकता, तुमची चॉईस राहिली. पण तुम्हाला इथं जेवढं जास्त होईल तेवढं हेवी हायलाईट करून घ्यायचं आहे, जेणेकरून हायलाईट जेवढं जास्त कराल तेवढी डिझाईन जी आहे तर ती अजून भरगच्च दिसते आणि समोर बघणाऱ्याला पण ती छान वाटते यासाठी. तर इथं माझी गाठ निसटली होती त्यामुळे मी इथं परत परत मारत होते. तर त्यानंतर इथं बघू शकता बरोबर आपण शुगर बीट्सनं मी हायलाईट करून घेते आणि आता पूर्ण हायलाईट करते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकता मी शुगर बीट्सनं पूर्ण हायलाईट करून घेतली स्लीव्ज आणि आता इथं मी परत घेतलेले आहेत तर ते स्टोन घेतलेले आहेत ह्या असे ह्या डिझाईनमध्ये. तुम्ही असं आता याला काय म्हणतात ते मला माहीत नाही आहे, परंतु तुम्ही हा फोटो जरी दाखवला तुमच्या तिकडे दुकानामध्ये वगैरे तरी पण 10-20 रुपयाच्या पॅकिंगमध्ये हे पॅकेट भेटून जातं.
आणि इथं तुम्ही फॅब्रिक ग्लू घेतला आहे मी आणि त्यानंतर असा बरोबर जिथं जिथं मला पॉईंट वाटतो आहे ना तिथं तिथं मी डॉट डॉट देऊन घेतलेले आहेत. आणि त्यानंतर त्याच्यावरती फक्त मी हे चिटकून घेते आहे. लाकडी सुई आहे ही आणि त्या सुईच्या पाठीमागच्या साईडला थोडासा ग्लू चिटकून घेतला आहे आणि त्यानंतर मग तो ग्लू चिटकवल्यानंतर इझिलीमध्ये हा जो स्टोन आहे तर तो उचलला जातो आणि ग्लूने ते ग्लूवरती ठेवला जातो. तर इथं तुम्हाला जितकं दाट वाटेल ना तितकं दाट तुम्ही हायलाईट करू शकता, ही तुमची चॉईस राहिली जेणेकरून. आणि हायलाईट तुम्ही जेवढं ब्लाऊज कराल तेवढा ब्लाऊजचा लुक जो आहे तर तो हेवी येतो, कारण की तुम्हाला इथं दिसतच असेल जेवढं जास्त मी डार्क करते त्याचा ब्लाऊजचा लुक जो आहे तर तो अजून अजून वाढत चाललेला आहे. तर त्यासाठी आणि इथं पण तुम्हाला सेम अशाच प्रकारे हे स्टोन जे आहेत ना तर ते चिटकून द्यायचे आहेत. आणि ह्या स्लीव्जला खाली आपण टसल्स देखील बनवलेले आहेत, लटकन्स, त्यामुळं आणि खूप सुंदर लटकन्स बनवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही त्या लटकनचा व्हिडिओ पाहायला पण अजिबात विसरू नका, तो पण नक्की पहा तुम्ही चॅनेलवरती, उद्या किंवा परवा येऊन जाईल तुम्हाला. आणि ह्या ब्लाऊजवरतीच आपण बॅक साईडला नवरीचं ही गौरवची नवरी आहे, आपण गौरवची नवरी असं ह्या ब्लाऊजवरती बॅक साईडला नाव टाकणार आहोत. कोणी जर गौरवशी लग्न करत असेल तर त्याला हा व्हिडिओ पाठवू शकता, त्यामुळे तुम्ही पुढचा व्हिडिओ नेक्स्ट पार्ट पाहायला विसरू नका याचा बॅक साईडचा. आणि हा याचा फायनल लुक आहे, खूप सुंदर अशी डिझाईन झाली होती. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा, डिझाईन कशी वाटली. आणि तुम्हाला आता ही डिझाईन जितकी दिसते तितकी अवघड वाटणार नाही, कारण की खूप सोपी करून सांगितलेली आहे, खूप सगळ्या टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे कोणीही आता ही डिझाईन बनवू शकेल. आणि कुणाला जर बनवून हवी असेल तर वरती स्क्रीनवर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करू शकता. मी अहिल्यानगरमध्ये राहते, जवळ आसपास असाल तर येऊन भेटू शकता. व्हिडिओ इथपर्यंत येऊन पूर्ण पाहिला मनापासून धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करू. चला मग तयार राहा पुढची अजून एक सुंदर डिझाईन पाहण्यासाठी. हा व्हिडिओ उद्या 10 वाजता अपलोड होतोय, तर पूर्ण पहा. Thank you.